शिंदखेडा शहरातील लालचंद नगरात दुर्गा मातेची वाजत गाजत मिरवणुकीनंतर स्थापना. बी के देसले नगरातील महिला एकवटल्या. शिंदखेडा शहरातील लालचंद नगरात नवरात्र घटस्थापनेच्या दिवशी संध्याकाळी दुर्गा मातेची स्थापना करण्यात येते. ही परंपरा गेल्या पंचवीस वर्षापासून सुरू असल्याचं सांगितले. सुरुवातीला शहरातून डीजेच्या तालावर वाजत गाजत दुर्गा देवीची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर विधिवत पूजा करून दुर्गा मातेची स्थापना करण्यात आली. सदर विधिवत पूजा लालचंद नगरातील रहिवासी विजय पाटील व रंजना पाटील यांच्या हस्ते संपन्न झाली. लालचंद नगरात गणेश उत्सवाबरोबर नवरात्र उत्सव देखील मोठ्या उत्साहात एकोप्याने साजरा केला जातो. यासाठी शिंदखेडा शहरातील गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, माजी नगर अध्यक्ष रजनीताई अनिल वानखेडे, आर एच भामरे, अलका ठाकूर यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली हे सण उत्सव साजरे केले जातात. यावेळी नगरातील बहुसंख्येने महिला उपस्थित राहून स्थापनेनंतर महाआरती करण्यात आली. त्यानंतर रात्री गरब्याचा आनंद लालचंद नगरातील सर्व महिलांनी ठेका धरून टिपऱ्यांच्या तालावर खेळलेत. सदर मंडळाने आकर्षक विद्युत रोषणाई केलेली आहे. या वर्षीची दुर्गा मातेची मूर्ती येथील रहिवासी व धमाणे हायस्कूलचे मुख्याध्यापक व्ही जी पाटील व रंजना पाटील यांनी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल लालचंद नगर गरबा मित्र मंडळातर्फे विशेष आभार मानण्यात आले. माधुरी भामरे यांनी मनोगतात लालचंद नगरात नवरात्रोत्सव पंचवीस वर्षापासून अखंडित सुरू असून महिलांचा एकोपा व उत्साह यावेळी दिसून येत आहे. बी के देसले नगरातील सुखकर्ता गणेश मित्र मंडळतर्फे नवरात्र उत्सव साजरी करण्यात येत असून महिलांचा एकोपा दिसून आला. पहिल्याच रात्री दुर्गा मातेची प्रतिमेचा पूजन करून आरती संपन्न झाली. त्यानंतर गरब्याचा आनंद लुटला. यासह शिंदखेडा शहरातील ठिकठिकाणी नवरात्र उत्सव साजरा केला जात आहे. Mdtv news साठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.
आपल्या लालचंद नगर येथे गेल्या पंचवीस वर्षापासून या ठिकाणी नवरात्र उत्सव चालू आहे. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात या ठिकाणी नवरात्र उत्सव सुरू असतो. दरवर्षी कोणी ना कोणी आमच्या आपल्या लालचंद नगर येथे देवीची मूर्ती देत असतात आणि त्या निमित्ताने त्यांचंही या ठिकाणी स्वागत करण्यात येतं. अ, विशेष म्हणजे या ठिकाणी देवीच्या इथं पाठ सुद्धा घेतले जातात. अ, सगळ्या महिला अतिशय उत्साहाने अ, आणि हिरिरीने भाग घेत असतात आणि गरबे देखील अतिशय शिस्तीने होतात आणि अतिशय सगळेच कार्यक्रम लालचंद नगर म- येथे खूपच आनंदात आणि उत्साहात साजरे केले जातात. पंचवीस वर्ष गेली प- पंचवीस वर्षापासून अ, या ठिकाणी अ, साजरे साजरा केला जातो.